अरे दादा, इथं पण तुम्हीच?
इथं पण म्हणजे
दुकानात तरी किती टाकता?
का नाही टाकायचा? आपल्या मराठी माणसाने मागे राहायचा.
हा, एक काम करा, एकदा साडी दाखवा.
दाखवतो ना, दाखवतो, साडी दाखवतो ताई ना.
साडी दाखवा एकदा.
3 तारखेला ओपनिंग आहे आपली, 3 ऑगस्ट रविवार दिनांक 11 वाजता.
काय बोलता?
आपले ओपनिंगसाठी श्रेयाताई बुगडे, चला हवाई मधले जे आहेत ना श्रेयाताई बुगडे, त्या येणार आहेत 11 वाजता.
हा
परत या तुम्ही, आता तुम्हाला ऑफर दाखवणार आहे मी, आता ऑफर दाखवी,
चालेल, आपण येऊ. हा चालेल. पण आता ओपनिंगची काहीतरी ऑफर असेल ना तुमच्याकडं?
ऑफर दाखवतो तुम्हाला काय आहे, पण खरेदी करायला रविवारीच या.
हा चालेल, बघूया.
हे बघा, हे नारायणपेठ पैठणी ओरिजिनल फक्त 800 रुपयाला.
हा काय बोलता?
किती? 800 रुपये. त्यानंतर ही पार्टीवेअर फॅन्सी साडी फक्त 1200 रुपयाला मिळणार आहे ऑफरमध्ये. हे बघा कलर बघा किती छान छान कलर, एकदम जबरदस्त, सर्व छान कलर आहेत, टोटल मस्त कलर आहेत. आता हे 1200 आणि हे 800, 2000 रुपये झाले.
2000.
2000च्या खरेदीवर आता हे बघा तुम्ही बघू शकता 1200 रुपयाची आणि 800 रुपयाची छानपैकी नारायणपेठ पैठणी एक पार्टीवेअर साडी, रक्षाबंधन आणि गणपती. त्यानंतर तुम्हाला ऑफर दाखवतो, जबरदस्त अशी ऑफर. ही बघा, ही 1200 रुपयाला पडेल, ही 800 रुपयाला ओरिजिनल नारायणपेठ पैठणी. हे झाले 2000 रुपये तुमचे रक्षाबंधन आणि गणपती. आता याच्यावर तुम्हाला मी देणार आहे एकदम जबरदस्त अशी ऑफर, 1550ची कलश पैठणी फक्त 500 रुपयाला. हे बघा, याच्यावरती ही 500 रुपयाला तुम्हाला कलश पैठणी मिळणार आहे. 1550ची साडी आहे, फक्त 500 रुपयाला भेटेल.
दादा एवढंच? अजून काही नाही का?
एवढाच अजून देतो.
काय
2000च्या खरेदीवर ही 300 रुपयाची लिनन कॉटन साडी फ्री.
बघ भारी ना.
हे बघा, ही 300 रुपयाची 2000च्या साडीवर, 2000च्या खरेदीवर हे सर्व फ्री. 300 रुपयाची एक साडी तुम्हाला फ्री मिळणार आहे. हे बघा, ही 2000ची खरेदी
एक काम कर तू, एक काम कर, ये नाही ही रक्षाबंधनला घे.
नाही, म्हणजे ही पाहिजे.
मग हे पाहिजे. हा मग ही रक्षाबंधनला घे आणि ही तुला गणपतीला घे.
गणपतीला.
हा आणि
आणि त्याच्यावरती ही 1550ची 500 रुपयाला फक्त कलश पैठणी.
त्याच्यामध्ये पण कलर दाखव.
हो, हे बघा ना कलर छान असा राणी कलर, छानपैकी हा वाईन कलर, हा बघा हा मोरपीस कलर आणि हा ग्रीन हिरवा कलर, सर्व कलर छान आहे. साडी बघा, सुंदर अशी साडी आहे बघा, मस्त साडी. 1550ची किंमत आहे, फक्त 500 रुपयाला मिळणार 2000च्या खरेदीवर.
तीच की.
आठवणीने 11 वाजता ओपनिंगला यायचंय.
हॅलो चला. हॅलो.